नमस्कार, आपण ऐकत आहात पैलतीर नेशील भाग 28. दोघंही मग थोडा वेळ अशाच गप्पा मारत राहतात आणि घरी जायला निघतात. तो तिला पलूसवरून आणतो, कारण शॉर्टकटवरून आणलं असतं तर ते जरा लवकर पोहोचले असते आणि कुणी ना कुणी पाहिलं असतं. ती तर खरं तर म्हणत होती की पलूसमध्येच सोडा, तिचं ती जाईल, पण त्याला काही ते पटत नव्हतं, कारण तेवढाच वेळ 5-7 मिनिटे तिच्याबरोबर घालायला जो मिळत होता. चला आता येते मी. घरच्या थोडंसं लांब तो बाईक आपली थांबवतो आणि ती त्याचा निरोप घेते. नको ना जाऊ प्लीज. तो तिचा हात पकडत तिला थांबवतो. अहो. ती समोरच दिसत असलेल्या तिच्या घराकडे एक नजर टाकून त्याच्या हातून आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करत म्हणते, असं काय करताय, कुणीतरी पाहिल ना. नाही कुणी पाहत ग. तो अजून तिला आपल्याजवळ ओढतो आणि हळूच तिच्या गालावर आपल्या ओठांचा स्पर्श करतो आणि हळूच हातही सोडून देतो. ती मात्र तशीच त्याच्याकडे पाहत राहते एकटक. तोही पाहत असतो. काय ग, आता उशीर नाही होत आहे का? 5 मिनिटं झाले तरी ती तशीच एकाच जागी खिळून उभी असते त्याच्याजवळ. हे पाहून तोच बोलतो. तशी ती भानावर येते आणि काही न बोलता तशीच चालायला लागते. तो मात्र गाडीला उभा राहत तिच्याकडेच पाहत असतो मंद हसत. ती घरात व्यवस्थित गेल्याची खात्री करून मग तोही जातो. काय ग काऊ, काय होतंय आज? तायडी त्यांच्या झोपायच्या खोलीत येऊन ती कावेरीला विचारते. काय झालं तायडे? तायडीचा आवाज ऐकून मात्र ती भानावर येते. अगं मला काय विचारते काय झालं म्हणून? गेले 2 तास झाला आहे घरी येऊन तुला, पण इथेच बसून आहेस गालाला अशी हात लावून. साडीही बदलली नाही आज, नाहीतर गेल्या वेळी कधी काढते ती साडी असं झालं होतं. किती वैतागली होती तू. तायडी तिच्या पदराची पिन काढत बोलते. काही नाही ग, असंच. आणि गालाला ना ही काय झालं? ती गालावरचा हात काढत बोलते. अगं ये काऊ, हे काय? तायडी तिच्या गालाला पाहत बोलते. काय? ती असं बोलते की तिला काहीच माहीत नाही. अगं काय काय काय, मलाच काय विचारत आहेस, त्यापेक्षा आरशात बघ. तायडी बोलते तशी तीही समोरच्या आरशात पाहायला लागते. तरीच मला खाजवत आहे. ती लाल झालेल्या आपल्या गालाला अशी निहाळत असते की जणू तिच्या हे गावीच नव्हतं. मनातून खरं तर लड्डू फुटत होते, कारण समोर त्याचा चेहरा किस करत असताना जो दिसत होता, त्यामुळे लाज, शरम, सर्व हसू सर्व त्या चेहऱ्यावर एकाच वेळी होतं.
अगं डास चावला असेल, जा जरा पावडर लाव, तायडी भाबडेपणाने बोलते. तिचं खरं तर तिच्या चेहऱ्याकडे लक्ष नसतं. हातात तिचा ड्रेस घेऊन ती उभी असते. मोठा डास होता, चावट कुठला. ती आपलेच ओठ दाताने चावत आरशात पाहत हळूच बोलते. चावट आणि डास? तिचा बाबा तेवढ्यात आत येत बोलतात. ते दोघींना जेवायला बोलवत असतात. आज त्यांचा दिवस असतो ना स्वयंपाक बनवण्याचा रात्रीचा. चावट? चावट नाही बोलले मी. का उगाच सावरासावर करत. काय बाबा तू पण ना, डास चावट असतो का? ती हसत बाबालाच वेडा ठरवायला निघाली. आपल्या दातांचं एकमेकांवर घर्षण करत. अगं तूच आत्ता म्हणाली चावट डास. तिच्याकडे संशयाने पाहत. चावट? मी म्हणाले? नाही हो. ती आता काय बोलावं याचा विचार करत. चावला असं स्वतःशी तुटक बोलते. अरे बाबा चावला चावला बोलले रे मी. ती थाप पचनी पडू दे रे बाबा, देवदत्ताला विनवत. तू पण नका हो. चला आता ते चावला का चावट यात वाद घालण्यापेक्षा गरमागरम जेवण करून घेऊ. तायडे चल ग. बाबा हसत तिला चिडवत तायडीला घेऊन जातात जेवण वाढायला. काऊ सुद्धा साडी चेंज करून आयत्या वाढलेल्या ताटावर तुटून पडते. दुपारी काय जेवलो आपण हेच आठवत नसतं. त्यात नक्की जेवलो आहोत ना अजूनही मनात शंकाच होती. त्यामुळे आता चांगलीच भरपेट ती जेवते. तसंही घरी माहीत असतं की ती किती भुक्कड आहे ते. त्यामुळे त्यांना तिच्यात काही बदल वाटत नाही. तो घरात खुश होऊन आलेला पाहून अक्का आजीला खूप आनंद झाला. असा आनंदी त्याला तिने याआधी कधीच पाहिलं नव्हतं. तो आपल्या वाड्यात शीळ घालत आला होता. अरे मेल्या, अक्का आजी त्याला एक फटका मारत बोलते, किती वेळा सांगितलं हायसी तुला की असं वाजवू नये सांच्याला. अगं अक्के, त्याला शिट्टी वाजवणं किंवा शीळ घालणं म्हणतात. आणि मी आज खूप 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 खुश आहे ना म्हणून वाजवली. तो तिच्या खांद्याला दोन्ही हातांनी पकडत बोलतो. हो ग माझी बायते, ती त्याच्या गालावरून हात फिरवत कडाकडा बोट मोडत म्हणते. पण काय र, असं झालंय तरी काय म्हणायचं आमच्या नितीशरावांना की आज लय खुश हायसा? त्या परमात हाय का? त्या त्याला डोळ्या मारत म्हणाल्या. अक्का आजी म्हणजेच आबासाहेब यांची आई. घरात त्यांचंच चालत होतं आत्तापर्यंत. त्या म्हणतील तो शेवटचा शब्द असे घरी. सगळेच बिचकून राहायच्या त्यांना. दराराच तेवढा होता. पण तिचा आपल्या नातवावर खूप जीव होता. त्यालाही कारण तसंच होतं. तो त्यात जास्त मामाकडे लहानपणी असायचा. इकडे 4-5 दिवस फक्त. त्यात अक्काजी सर्व त्याला त्याच्या आवडीचे पदार्थ स्वतः करून खायला घालायची.
अगं अक्के अक्के, तो तिला गोल फिरवत म्हणतो. कसं ग कळतं तुला माझ्या मनातलं सगळं? तो खुश होता. तुझ्या मनातलं तू नाही बोलला तरी तुझे डोळे तुझा नेहमीच घात करतात. गेला महिनाभर तुला होणारा त्रास मला त्यांनी सांगितला नसेल असं वाटलंच कसं तुला? त्या त्याच्या गालावरून हात फिरवत म्हणतात. म्हातारी अक्काचे ते सुरकुतलेले हात त्याला नेहमीच बळ देऊन जात असे. तुला बी चांगलं माहिती हायसा, आबा म्हणजे तुझ्या आबानंतर एक म्याच तर हाय ज्याला तू आपलं मानतोस. त्या भावूक होऊन बोलतात. डोळ्यातील पाणी त्या सुरकुतलेल्या गालावरून सहजच घरंगळून येतं. अक्के काय हे? तो तिचे डोळे पुसत म्हणतो. सोड ते सर्व, आज माझ्या खुशीचा दिवस आहे की नाही? तो हसत बोलतो तशी ती फक्त होमध्ये मान हलवते. मग आज आपण ना छोड आये हम वो गलिया म्हणत मस्त माझ्या बाईकवरून तुझं आवडतं मुघलाई पान खाऊन येऊ, तेही तुझं व आजोबांच्या आवडत्या ठिकाणाचं. काय बोलतेस? तो भुवया उडवत तिच्यासमोर हात ठेवत बोलतो. वय, एक तुलेच माझी काळजी. अक्का हसत त्याच्या हातावर हात ठेवत बोलते. तिचे डोळे ते ऐकून चमकले होते. काय, कोण कुठं चाललंय? इतक्यात मासाहेब येत बोलतात. हे बघा नितेशराव, असे फालतू लाड तुम्ही करू नका. आता न्याल आणि हे बघा थोरल्या सुनबाई, अक्का आपल्या आवाजात जरा बांध. हे एका आजीचं आणि नातूचं बोलणं आहे, यात तुम्ही पडायचं काहीच कारण नाही. त्याही धमकी देतच बोलतात. खरं तर मासाहेबांचं असं येणं ना नितीशला आवडलं होतं ना अक्काला. ते अक्कासाहेब मला तुमच्या तब्येतीसाठी, मासाहेब म्हणतात. काय धाड भरली नाही मला. तुम्ही जा तुमच्या धनीच्या सेवेला, आमचं आम्ही बघून घेऊ. अक्काबाई मध्येच त्यांना अडवत बोलतात. तशा हो म्हणत मासाहेब निघून जातात. हेही मग हसून टाळी देतात आणि दुकान बंद व्हायच्या आत पान खायला जातात, खास त्यांच्या बाईकवरून. असेच दिवस जात असतात तिचे मजेत. आता त्याचीही डेअरिंग वाढलेली असते, त्यामुळे तो तिला पुलाजवळ भेटायचा, कॉलेजला सोडायला यायचा रोज तिच्याच सायकलीवर. कधी कधी तर कधी तिच्या मैत्रिणी ॲडजस्ट करत होत्या. मैत्रिणीत सगळ्यांना जवळजवळ कळालं होतं की हा तिचा बॉयफ्रेंड आहे म्हणून. यावरून तिला त्या रोज चिडवायच्याही, ज्यामुळे तो यायच्या आधी रोज लाल व्हायची आणि साहेब दिवसेंदिवस अजून तिच्यावर लट्टू व्हायचे. सीमाही मामाच्या गावावरून आली होती आणि आपल्या लग्नाची खबर घेऊनच. मग काय, तिचे दिवस तिला चिडवण्यातच भूर उडत होते.
नितीश खूप काळजी घेऊन पुलावर यायचा. तिला कुणाचा त्रास होऊ नये म्हणून काळजीही खूप घ्यायचा तिची. अधूनमधून ते कधी औदुंबर, पलूस अशा वाऱ्याही त्यांच्या चालूच होत्या. त्या छोटीला ते बघून यायचे 8 दिवसातून एकदा तरी. तिला नाही जमलं तरी हा न चुकता जायचा. तिच्याशी थोडा वेळ खेळायला आणि येताना आजीला पैसेही द्यायचा. त्यांचं घर चालवत होता असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तिची आजीही भरभरून कौतुक करायच्या. घरी त्याने आपल्या अक्काजीला व भैयासाहेब या दोघांनाच आपल्या व काऊच्या नात्याबद्दल सांगितलं होतं. दोघांना ती या घरची सून म्हणून पसंत होतीच. शिवाय आपला नातू एका आपल्याच समवयस्क बाईची मदत करतोय इतकी, हे ऐकून आजीला भरून यायचं. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.